मित्रांनो नमस्कार, आज आहे पंधरा जून आणि सकाळचे नऊ वाजत आहेत. मित्रांनो, आज दिवसभरादरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात आढावा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा असणार आहे, म्हणजेच येलो अलर्ट असणार आहे, किंवा कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा या ठिकाणी ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट राहू शकतो, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आज दिवसभरामध्ये काय राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यावरती संपूर्ण जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात आज पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. कुठे जोरदार पावसाचा अंदाज तर कुठे हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळत आहे. तर सविस्तर जिल्ह्यानुसार आपण बघून घेऊया. तर सर्वात आधी मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे, म्हणजेच ना लातूर आहे, अहमदपूर, उदगीर, बसव कल्याण, पेठ, तुळजापूर, धाराशिव, कैज, परळी या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतो. म्हणजेच दुपारनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर बिदार आहे, देगलूर आहे, उदगीर, बसव कल्याण या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर नांदेड, वाघला आहे, सोबतच सैलू, माजलगाव या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळतील. तर विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर हिंगोली, उमरखेड, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, कारंजा, वाशिम या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते स्वरूप मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. म्हणजेच विखुरलेल्या स्वरूपात या भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पावसाचा जोर हा सारखाच राहणार नाही. हिंगोली, पुसद दरम्यान जरा वाढलेला राहील, तर त्यानंतर यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. सोबतच पांढरकवड्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील, खास करून दुपारनंतर. त्यानंतर मित्रांनो चिखली, बुलढाणा, लोणार, वाशिमचा उत्तरेकडचा परिसर, अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. दुपारनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. त्यानंतर अमरावती, आर्वी, कोंढाली, वर्धा, नागपूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर ताडोबा, चंद्रपूर, राजुरा, गडचिरोली, देसाईगंज, कापसी, आंबागड चौकी, डोंगरगड, गोंदिया, भंडारा हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळतील. सर्वदूर असा पाऊस आपल्याला कायम बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये जर बघायचं झालं तर छत्रपती संभाजीनगरचा जो परिसर आहे म्हणजेच कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, धुळे, पाचोरा, जळगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाच्या सरी किंवा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगर, जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, वडूज आणि पंढरपूर या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देखील या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो नंदुरबार, शिरपूर, सा साक्री, धुळे या भागात सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीच्या परिसरामध्ये जर बघायचं झालं तर यामध्ये नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली, जुन्नर, खेड, पुणे, खोपोली या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण विखुरल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. दक्षिणेकडे गोरेगाव, चिपळूण, सातारा सोबतच रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, कोडोली या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. आणि आता लगेच सकाळपासूनच या परिसरामध्ये वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर मित्रांनो सांगली आहे, निपाणी आहे, रायबाग, गोकाक, जामखांडी, वैजापूर आणि जत या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विखुरल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघायला बघा बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये आज आज सुद्धा बदल आपल्याला बघायला मिळत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी झालेला देखील बघायला मिळत आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये हा जोर कायम असणार आहे. म्हणजेच पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर, कोकण किनारपट्टी आणि विदर्भाचा काहीसा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये आज पावसाचा जोर हा कायम असणार आहे. तर हा होता दिनांक पंधरा जून दिवसभरादरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.